बार्शीटाकळी तालुक्यातील अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांना त्वरित मदत देण्यात यावी अशी वंचितची जिल्हाधिकाऱ्यांना मागणी. बार्शीटाकळी तालुक्यातील दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीचा सर्वे जाणीवपूर्वक काही अधिकाऱ्यांनी करण्याचे टाळले, त्यामुळे अतिवृष्टीधारक शेतकरी मदतीपासून वंचित राहिला. त्या संदर्भात आज वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीने शेतकऱ्यांना सरसकट मदत त्वरित देण्यात यावी आणि सर्वे न करणारे दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी या मागणी संदर्भात वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्हातर्फे जिल्हाधिकारी अकोला यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे, जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील फाटकर, सम्यक अध्यक्ष धीरज इंगळे, जिल्हा परिषद कृषी सभापती योगिताताई रोकडे, शिक्षण सभापती मायाताई नाईक, समाज कल्याण सभापती आम्रपालीताई खंडारे, बार्शीटाकळी तालुका अध्यक्ष गोरसिंग राठोड, गजानन गवई, जिल्हा परिषद सदस्य विनोद देशमुख, किशोर जामनिक, आकाश शिरसाट, शुद्धोधन इंगळे, शेख मुख्तारभाई, समीर विखे पाटील, आनंदराव मते, गोपाल चव्हाण, विश्वा खंडारे, सागर खाडे, प्रदीप पळसपगार, मोहन तायडे, शंकरराव राजूरकर, प्रदीप शिरसाट, नितीन सपकाळ, रामेश्वर सोनटक्के, मनोहर वानखडे, गजानन दांडगे, रामदास राठोड, संजय कीर्तक, पंकज हेरोडे, आकाश जंजाळ, सय्यद अर्शद, रमेश इंगळे, स्वप्नील दामोदर, सूरज हेरोडे, दिनकर वनारे सह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते दिनांक अठ्ठावीस जून रोजी शुक्रवार रोजी दुपारी एक वाजता उपस्थित होते.
टाकळी तालुक्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या आधी जी अतिवृष्टी झाली आणि जो अतिवृष्टीचा सर्वे या बार्शी टाकळी तालुक्यात केलाच नाही आणि यात संपूर्णपणे तेथील अधिकारी वर्ग दोषी आहे आणि आज जो शेतकरी या मदतीपासून वंचित राहिला, त्यामुळे या ज्यांनी ज्यांनी हा सर्वे केला नाही त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना ताबडतोब मदत दिली गेली पाहिजे. जर या ठिकाणी जर मदत दिली गेली नाही तर वंचित बहुजन आघाडी याहीपेक्षा तीव्र आंदोलन करेल.
अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यां शेतकऱ्यांचा अ, सर्वेच अकोल्यातील काही अधिकाऱ्यांनी केला नाही. या संदर्भात आज वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीने अ, निवेदन देण्यात आलेलं आहे आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे विनंती करण्यात आलेली आहे की लवकरात लवकर अतिवृ अतिवृष्टी धारक शेतकऱ्यांचा सर्वे करून त्यांना जी काही योग्य मदत बाकी ठिकाणी जशी मिळाली त्याप्रमाणे मदत मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलेलं आहे.